आजचा विजय हा फक्त आणि फक्त बबनदादांचाच आहे.
विरोधकांच्या चारीमुंड्या चित् करत विक्रमसिंह पाचपुते आमदार. ज्येष्ठ नेते माजी मंत्री बबनदादांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आणि तमाम मतदारांचा हा महाविजय. युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचे उद्गार. श्रीगोंदा नगर विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या रणधुमाळीमध्ये महायुतीचे उमेदवार विक्रमसिंह पाचपुते यांनी सर्वच दिग्गज उमेदवारांना पराभवाची धूळ चारत आमदारकीचा गड काबीज केला. विरोधकांनी केलेल्या टीकेच्या भडीमाराला विकासाच्या मुद्द्यावर उत्तर देत कोणावरही टीका टिप्पणी न करता महाविकास आघाडीच्या अनुराधाताई नागवडे, अपक्ष राहुल जगताप आणि वंचितचे उमेदवार अण्णासाहेब शेलार यांना शह देत विक्रमसिंह पाचपुते यांनी सदोतीस हजार एकशे छप्पन्न मतांनी विजय खेचून आणला. हा विजय बबनदादांचा, निष्ठावंत कार्यकर्त्यांचा, लाडक्या बहिणींचा आणि श्रीगोंदा नगर मतदारसंघातील तमाम मतदार बांधवांचा असल्याचे सांगताना डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते व युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
सर्व मतदारांचे मनापासून आभार मानते की मतदारांनी अपेक्षेपेक्षा जास्त मताने विक्रमला विजयी केलं. खरं तर मी शेवटच्या सभेमध्ये मतदारांना आवाहन केलं होतं की पाचपुते साहेबांचं आमदार म्हणून हे शेवटचं भाषण आहे, पण पाचपुते साहेबांना आमदार म्हणून, आमदारांचे वडील म्हणून भाषण करण्याची तुम्ही एकदा संधी द्या. आणि तसंच मतदारांनी पाचपुते साहेबांना आमदारांचे वडील म्हणून भाषण करण्याची परत एकदा संधी दिली आणि हा विजय खरं तर मतदारांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलं होतं, तरुणांनी हे इलेक्शन हातात घेतलं होतं आणि दादांच्या ऐंशी सालातले जे कार्यकर्ते आहेत ते विक्रमचं भाषण ऐकून अगदी त्यांना ऐंशी सालातले दादा आठवत होते आणि त्यांना पण वाटत होतं की आपण तेवढं तरुण झालो आणि म्हातारी सुद्धा, म्हातारी माणसं सुद्धा तेवढ्या जोशाने प्रचाराला लागले होते आणि हा त्या सर्वांचा विजय आहे.
हा विजय <coughs> बबनदादांचा आहे आणि हा सर्व कार्यकर्त्यांचा आहे. मी निवडणुकीतही तुम्हा सर्वांना सांगत होतो, मीडियाच्या मार्फत सांगत होतो, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. हे यात अनेक प्रकारच्या कुरघोड्या झाल्या, याच्यामध्ये जातीचं समीकरण आणण्याचा प्रयत्न केला. आमच्या अनेक कार्यकर्त्यांवरती जातीच्या नावाखाली, समाजाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली हा बोदरेशन प्रेशर आणायचा प्रयत्न झाला, पण आमचा एकही कार्यकर्ता डगमगला नाही आणि आजच्या निकालामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. शेवटी कार्यकर्त्यांची ताकद ही खूप मोठी आहे, ती ताकद आपण पाहिले आले आहे. हे ज्या वेळेस गेले दोन दिवस तालुक्यातले वेगवेगळे एक्झिट पोल होत होते, त्यावेळेस अशी चर्चा व्हायची की सीट धोक्यात आहे, अमुक माणूस निवडून येईल, तमुक माणूस निवडून येईल. अनेकांचे तर फ्लेक्स मतदारसंघामध्ये लागले होते. आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं होतं ही निवडणूक आम्ही संयमाने घेतोय. हे निवडणूकची संपूर्ण प्रक्रिया पाहिली असेल तर ही संयमाने निवडणूक झाली होती. हे ज्या वेळेस आमची सांगता सभा चालली होती त्यावेळेस इतक्या खालच्या जाऊन परीला जाऊन यांनी टीका केली होती. म्हणजे इथपर्यंत गेले की पक्ष आम्हाला त्या ठिकाणी संधी देत नाहीये किंवा नेता देत नाहीये, पण त्यांना हे माहीत नव्हतं की पक्षाचा किंवा राज्यातला कोणत्याही नेत्यापेक्षा श्रीगोंद्यात जर कोणत्या नेत्याचा जलवा चालत असेल तर तो फक्त आणि फक्त बबनदादांचाच आहे. त्यामुळे आम्हाला बबनदादांना वेळ द्यायचा होता, कारण बाहेरचा नेता आला की दादांना बोलायला संधी कमी राहते, कारण प्रोटोकॉल असतो. त्यामुळे आमची इच्छा होती की दादांचं भाषण लोकांना ऐकायचं होतं, की आपण संधी दिली आणि तुम्ही पाहिलं काष्टीला इतक्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते आणि हा तुम्ही जल्लोष पाहताय. म्हणजे हा विजय जनतेचा आहे, हा विजय युवकांचा आहे, हा विजय ज्येष्ठांचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे नाकारून चालणार नाही, हा विजय आमच्या माता भगिनींचा आहे, त्यांच्या आशीर्वादाचा आहे. त्यामुळे नक्कीच मला ही संधी जी मिळालेली आहे, शेवटी संधी माझी पहिली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये जे काही मला शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी करण्याचा प्रयत्न करणार आहे. या संधीचं सोनं हा विक्रम पाचपुते शंभर टक्के राहणार नाही ही खात्री मी प्रचारात देत होतो, ही ग्वाही प्रचारात देत होतो. आता मी ते सिद्ध करून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. ह्या विजयाचा शिल्पकार बबनदादा आणि बबनदादांचे कार्यकर्ते. शेवटी कसं आहे बघा, हा त्यांचा आशीर्वाद आहे आणि शेवटी गुरुचा आशीर्वाद गुरुपेक्षा शिष्याला जास्त मिळत असतो. त्यामुळे नक्कीच या आशीर्वादावरती आता तर संधी मिळालेली आहे. आता मला पुढची प्रक्रिया जी आहे मुंबईला जाऊन पक्षाची जी सगळी प्रक्रिया असेल किंवा विधानभवनाची प्रक्रिया ती पार पाडतो आणि ती पार पाडल्यानंतर पुढचा एक आपण मतदारसंघाचा दौरा करणार आहोत. त्या दौऱ्यामध्ये त्या त्या गावामध्ये जे काही प्रश्न समोर येतील ते प्रश्न कसे उत्तरित करायचे त्यासाठी आमचा प्रयत्न. शंभर टक्के आशीर्वाद मिळालाच आम्हाला, पण मुळात काय आहे की श्रीगोंद्यामध्ये कोणती लाट चालत नाही. जर चालली असती तर अजून एक आमचा अंदाज होता जर लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट झाला असता तर कमीत कमी एक पन्नास ते साठ हजार मताच्या फरकाने सीट लागायला पाहिजे होतं. त्यामुळे हा विजय लाडक्या बहिणींचा जितका महत्त्वाचा आहे तितक्याच कार्यकर्त्यांचा महत्त्वाचा आहे. हे श्रीगोंद्यात कार्यकर्ते ज्या तळमळीने पळत होते त्याला काही मापही नव्हतं. तुम्ही जर पाहिलं असेल हे आमच्यापेक्षा जास्त कार्यकर्ते पळत होते. हे कार्यकर्त्यांनी घर टू घर फिराले फिरलेही होते. आणि मुळात म्हणजे काय झालं, आमचा यावेळेस प्रचारात गाजावाजा नव्हता, मोठ्या सभा नव्हत्या, त्यामुळं विरोधकांना कळालंच नाही ही निवडणूक कशा पद्धतीने चाललेली आहे. त्यामुळे हा उत्तम असा गनिमी कावा आहे. शेवटी बबनदादांच्या तालमीमध्ये शिकलेला पट्टा आहे, त्यामुळे अडचण काहीच नाही. विशेष आभार मी मगाशी नतमस्तक होऊन आभार माने मानलेले आहेत आणि हे आभार मानेल तेवढे कमी असणार आहेत. हे आभार मला पुढच्या पाच वर्षामध्ये कामाचं सिद्ध करून दाखवा.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.